नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. Ramayana आपल्या सर्वांनाच माहीत आहे. रामायणामध्ये रावण आणि त्याच्या सैन्याचा वध करून प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण आपल्या सर्व सैन्यांसह सीतामाईला घेऊन अयोध्येला येतात. अयोध्येमध्ये आल्यानंतर त्यांचा राज्याभिषेक सोहळा होता. आपल्या अपहरणाच्या काळामध्ये श्रीराम आणि लक्ष्मण यांना मदत करणाऱ्या सर्व वानर, त्यांचे सेनापती यांचा उचित सन्मान करण्याचं सीतामाईच्या मनात येतं. यासाठी सीतामाई प्रत्येकाला बोलवून एक भेटवस्तू देत असते. सीतामाईच्या शोधामध्ये आणि तिच्या सुटकेमध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावलेलं म्हणजे हनुमान. हनुमानाला बोलवून घेते आणि तिच्याजवळ असलेला पृथ्वी मोलाचा अमूल्य हार हनुमानाच्या गळ्यात घालते. हनुमानाच्या आपल्यावर अनंत उपकार आहेत या भावनेनं तिनं ही सर्वात मोठी भेट हनुमानाला दिली होती. पण हनुमान काय करतात? हनुमान तो मणी फोडत एका झाडाखाली बसतो आणि दाताने एक एक मणी फोडत त्यात काहीतरी शोधत असतो. इतर वानर पटकन सीतामाईकडे जाता आणि सांगता, तुम्ही हनुमानाला एवढा अमूल्य भेट दिली, परंतु तो तर त्या हारामधले मणी फोडत आहे. सीतामाई घाईघाई तिथं जाते, हनुमानाला विचारते, का रे हनुमाना, एवढ्या अमूल्य हाराचे मणी तू का फोडत आहेस? तेव्हा हनुमान सांगतो, या मण्यांमध्ये राम आहे का हे मी शोधत आहे. सीतामाईला आश्चर्य वाटतं आणि रागही येतो, परंतु ती म्हणते, तुझ्यामध्ये तरी कुठं राम आहे तो दाखव. हनुमान लगेच आपल्या छाती फोडतो आणि त्यामध्ये सिंहासनावर विराज असलेले श्रीराम, सीता, लक्ष्मण यांचं दर्शन तिला घडवतो. ही गोष्ट आपल्या सर्वांना माहीत आहे. या गोष्टीचं स्मरण होण्याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि आता कॅबिनेट मंत्री असलेले नरहरी झिरवाळ यांनी एक विधान केलेलं आहे. ते विधान आहे, माझी छे-, छाती फोडली तर त्यामध्ये शरद पवार दिसतील. शरद पवार साहेब हे माझे श्रीराम आहे आणि मी त्यांचा हनुमान आहे. हे वाक्य तसं नाट्यमय आहे. एखाद्या कसलेल्या अभिनेत्यासारखं चांगल्या नाटकामधली ती स्क्रिप्टमधून बोलून दाखवावं तसं नरहरी झिरवाळ यांनी ते वाक्य बोललं आहे. नरहरी झिरवाळ यांच्या वाक्याचा संदर्भ हा त्याच दिवसाच्या एक म्हणजेच एक जानेवारीला पंढरपूर येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांच्या मातोश्री विठ्ठलाचं दर्शन घेतात आणि पांडुरंगाला काय साकडं घालतात ते पत्रकारांना सांगतात. पवार कुटुंब एकत्र यावं अशी भावना त्यांनी तिथं व्यक्त केलेली असते. त्याचा संदर्भ घेऊन नरहरी झिरवाळ यांनी दोन्ही पवारांनी किंवा पवार कुटुंबाने एकत्र यावं अशी आमची सर्वांची इच्छा आहे. ते एवढ्यावरच थांबले नाही, तर आपण शरद पवार साहेबांचा हनुमान आहोत आणि आपल्या छातीत शरद पवार साहेब आहेत.
हे सांगायला विसरले नाही. ते एवढ्यावरच थांबले नाही, तर आपण लवकरच शरद पवार साहेबांची येथे भेट घेणार आहोत आणि त्यांच्या पायावर लोटांगण घालणार आहोत असंही सांगितलं आहे. आज आपण याचा विचार करणार आहोत की खरंच नरहरी झिरवाळ हे श्रीरामाचे म्हणजे शरद पवार यांचे हनुमान आहेत का? आताचं कलियुग आहे, त्यावेळेस हनुमान आणि श्रीराम हे त्रेतायुगात होते, परंतु माणसं बदलली असं कलियुगात मानलं जातात. त्याच्यामुळे कलियुगामध्ये कोण काय बोलतो यापेक्षा कोण काय कृती करतो याला फार महत्व आहे. त्याच्यामुळे आपण नरहरी झिरवाळ यांची कृती आपण बघूया. गेल्या पाच वर्षांमध्ये नरहरी झिरवाळ हे शरद पवार यांच्यासोबत खरोखर हनुमानासारखे राहिले का, वागले का, याचा जर आपण आढावा घेतला तर आपल्या असं लक्षात येतं की दोन हजार एकोणावीसला देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी भल्या सकाळी जी शपथविधी घेतला होता, त्या शपथविधीच्या कार्यक्रमात नरहरी झिरवाळ हे अजित पवार यांच्या सोबत होते. त्यावेळेस अजित पवारांसोबत असलेले अनेक आमदार त्याच दिवशी परत शरद पवारांच्या गोटात येऊन सामील झाले. मात्र नरहरी झिरवाळ आणि त्यांच्यासह आणखी एक दोन आमदार दोन तीन दिवस गायब झाले होते. आपल्या अपहरणाचा बनाव झाला असं समजून नरहरी झिरवाळ जे एरवी टोपी, पायजमा किंवा धोतर यामध्ये दिसत असतात, ते अगदी जीन्स पॅन्ट, टी शर्ट घालूनच पवार साहेबांसमोर अवतरले आणि आपलं अपहरण झालं असं सांगितलं. त्यानंतर त्यांना बक्षिसी मिळाली, ती म्हणजे विधानसभा उपाध्यक्षांची. ते विधानसभा उपाध्यक्ष असताना दोन हजार तेवीस मध्ये पुन्हा एकदा अजित पवार यांच्यासोबत ते महायुतीमध्ये सामील झाले आणि शरद पवार यांची भेटही घेतली नाही आणि त्यांची साथ सोडून दिली. तेव्हापासून आज तागायत नरहरी झिरवाळ यांनी शरद पवार यांची भेट घेतलेली नाही असं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. आता झालेल्या विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांनी ज्या काही मतदारसंघांमध्ये जाऊन मतदारांना विशिष्ट उमेदवारांविरोधात आपली चीड व्यक्त करून त्यांना पाडण्याचं आवाहन केलं होतं, त्यातलाच एक मतदारसंघ म्हणजे दिंडोरी पेठ मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये शरद पवार यांनी नरहरी झिरवाळ यांना कुठल्याही परिस्थितीत पराभूत करण्याचे आवाहन केले होते. ते निवडून आले ही गोष्ट वेगळी. हा सगळा इतिहास असताना अचानकपणे नरहरी झिरवाळ हे शरद पवार यांचे हनुमान झाले आहेत, यामुळे संशयाला वाव आहे. हे का घडलं किंवा हे का बोलत आहेत? बरं, नरहरी झिरवाळ हे एकटे नाहीत किंवा राष्ट्रवादी काँग्रेसकडून शरद पवार हेच आमचे नेते आहेत असं सांगण्याचा प्रयत्न करणारे ते पहिलेच नाही. विधानसभा निवडणुकीच्या आधी, विधानसभा निवडणुकीच्या काळात आणि विधानसभा निवडणूक झाल्यानंतरही राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक सातत्यानं शरद पवार हेच आमचे नेते आहेत, त्यांनी सोबत यावं, ते आमचे नेते आहेत, पवार कुटुंबांना एकत्र यावं अशा भावना व्यक्त करत असतात. याच्या पाठीमागं काहीतरी राजकीय चाल आहे. या निवडणुकीमध्ये खरं तर विधानसभा निवडणुकीमध्ये या दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये खरी राष्ट्रवादी कोणाची याचा निकाल होणार होता आणि मतदार राजाने अजित पवार यांची राष्ट्रवादी ही खरी राष्ट्रवादी आहे हे दाखवून दिलं आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षाकडे केवळ दहा आमदार आहेत आणि या दहा आमदारांनी मधील काही आमदारांकडून किंवा काही नेत्यांकडून आपण अजित पवार सोबत अजित पवार यांच्या सोबत जावं असा धोशा लावल्याच्या बातम्या येत आहेत. त्या किती खऱ्या खोट्या माहीत नाही, परंतु तिकडच्या बाजूनं सूत्रांच्या हवाल्यानं बातम्या येत असताना अजित पवार गटाचे नेते मात्र उघडपणे शरद पवार आमचे नेते आहेत आणि त्यांच्या सोबत आम्ही जाण्यास तयार आहोत अशी भाषा वापरत आहेत. या दोन्ही पवारांना एकत्र आणण्यामागचा हेतू नेमका काय आहे यावर जर चर्चा करायचा प्रयत्न केला तर त्याचं उत्तर आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ग्रामीण भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला जर आपलं वर्चस्व सिद्ध करायचं असेल तर ग्रामीण भागात शरद पवार यांना मानणारा कार्यकर्ता राष्ट्रवादीच्या वळचणीला आणणं ही खरी त्यांची गरज आहे. तो कार्यकर्ता शरद पवार यांच्याशी भांडण केल्याने येणार नाही. शरद पवार हेच आमचे नेते आहेत, दोन्ही पवार एकत्र असावेत या प्रकारच्या चर्चा सातत्यानं घडवून आणल्या तर ग्रामीण भागातला जो कार्यकर्ता आहे, राजकीय कार्यकर्ता आहे, ज्याला सत्तेची गरज आहे, तो कार्यकर्ता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीविषयी सहानुभूतीने विचार करू शकतो. अजित पवार यांच्या पक्षाला पवार साहेबांविषयी जर काही प्रॉब्लेम नसेल तर आपण अजित पवार यांच्या पक्षासोबत जाऊन सत्तेत सहभागी व्हायला काय हरकत आहे असा विचार त्याच्या मनामध्ये आणला जावा आणि त्या विचार मनात आणल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपर्यंत तो कार्यकर्ता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये यावा अशी या पाठीमागची व्यूहरचना दिसत आहे. असं केल्यानं ग्रामीण भागामध्ये शरद पवार यांच्या सोबत असलेले जे राजकीय कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी सोबत आणायचे आणि ग्रामीण भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष अधिक सक्षम बनवायचा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपलं वर्चस्व दाखवून द्यायचं, हा त्याच्या पाठीमागचा कावा दिसत आहे. यामुळे त्याची सुरुवात अजित पवार यांच्या अत्यंत विश्वासू असलेले नरहरी झिरवाळ यांनी केली आहे. नरहरी झिरवाळ हे तसे बोहड्यामध्ये नाचणारे, वरातींमध्ये नाचणारं व्यक्तिमत्व आहे, बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे त्यांच्यामध्ये नाट्यमयता रोमारोमात भरलेली आहे. असे नरहरी झिरवाळ यांनी अत्यंत नाट्यमय पद्धतीने पवार साहेब हेच आपले श्रीराम आहेत अशी भावना व्यक्त करून पवारांबरोबर असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना अजित पवार यांची राष्ट्रवादी ही आपलीच आहे असं बिंबवण्याचा प्रयत्न केला आहे. ही सुरुवात आहे. पुढच्या दोन महिन्यांमध्ये याची तीव्रता आणखी वाढत जाणार आहे. एकीकडे जयंत पाटील यांनी एक जानेवारीला सोशल मीडियावरती भली मोठी पोस्ट लिहून या सरकार विरोधात आवाज उठवण्यासाठी, जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज राहण्याचे आवाहन केलेले असताना त्याच दिवशी अजित पवार यांच्या पक्षाच्या नेत्यांनी शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र येऊ शकतात का या प्रकारच्या चर्चा सुरू केल्या आहेत. हा एकमेकांवरती कुरघोडी करण्याचा प्रयत्न आहे. यात ना कोणाला कोणाविषयी आस्था आहे ना प्रेम आहे. आस्था आहे ती केवळ सत्तेशी, बांधिलकी आहे ती केवळ सत्तेशी. अशा प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. Free मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.